Chhagan Bhujbal Nashik लोकसभेची निवडणूक लढणार अशा गेल्या दोन तीन दिवसांपासून चर्चा रंगल्यामुळे मराठा आंदोलकांमध्ये नाराजीचा सूर आहे. आपण बघतोय की दोन दिवसांपासून कंटिन्यू मराठा आंदोलक हे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांचं मत आहे की आम्ही छगन भुजबळांचा पराभव करू. माझ्यासोबत मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक करण गायकर आहेत. करण भाऊ, काय सांगाल, जेव्हा छगन भुजबळांचं नाव समोर आलं, आपले सगळे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेत, काय वाटतंय एकंदरीत?
हे बघा, भुजबळांनी मराठा समाजाला सातत्यानं टार्गेट केलेलं आहे. छगन भुजबळ हे जातीय व्यक्तिमत्व आहे. जाती जातीत भांडणं लावून स्वतःचा राजकारणाचा हेतू साध्य करणारं हे नेतृत्व आहे. छगन भुजबळांनी त्यांची लोकप्रियता गमावलेली आहे. महाविकास आघाडी या ठिकाणी शिवसेना पक्षाला शिंदे गटाला जागा असताना जाणीवपूर्वक मराठा द्वेषी छगन भुजबळांना नाशिकमधल्या बहुसंख्य मतदार हा मराठा आहे त्या मतदारसंघात उभं करून मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी करते. तुमचा खासदार तुम्ही विकास केलाय, तुमच्या खासदारानं काम केलं हे तुम्हीच सांगताय की नरेंद्र मोदींच्या काळात नाशिकचा विकास झाला.
बरोबर
मग नरेंद्र मोदींच्या काळात, आदरणीय पंतप्रधानांच्या काळात जर विकास झाला असेल तर तुम्हाला खासदार बदलायची गरज का पडली? हेमंत गोडसे हे जर तुमचे कार्यसम्राट खासदार म्हणून तुम्ही त्यांच्या सगळ्या गोष्टी डेव्हलप केल्या, त्यांना चेहरा केलं आणि त्या हेमंत गोडसेंनी दोन वेळा या भुजबळ कुटुंबाला धोबी पछाड दिलेली आहे. अहो, ती काय पन्नास हजार लाखाच्या मताने नाही दिली, दोन लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे पावणे तीन लाखाच्या फरकानं या ठिकाणी भुजबळांना पाडलेलं असताना हेमंत गोडसेंची उमेदवारी कापण्याचं कारण, मी काय हेमंत गोडसेंचा प्रवक्ता नाही सगळ्यात पहिले, पण परिस्थिती काय, हेमंत गोडसे आज तिसऱ्यांदा खासदारकी लढत असताना, त्यांचा प्रचार झपाट्यानं चालू असताना, तुम्ही त्यांची वावा करेल असताना, त्यांच्याच पक्षाचे नेते ज्यांनी मेळावा घेतला त्या मेळाव्यात त्यांची उमेदवारी जाहीर पण केली की हेमंत गोडसेंच्या माध्यमातून या नाशिकचा विकास झाला, नाशिकमध्ये अनेक कामं झाली.
बरोबर बरोबर बरोबर.
बरं, हेमंत गोडसे काही जातीयवादी चेहरा नाहीये. हेमंत गोडसेंचं आमचं काय असेल असू द्या,
पण मग असा सूर आहे की जो मराठा आरक्षणाला ज्या नेत्याने, ज्या लोकप्रतिनिधीने पाठिंबा दिलेला नाही त्या व्यक्तीचा पराभव करायचा.
त्याच्यात हेमंत गोडसेंचं नाव देखील चर्चेत आहे, सोशल मीडियावर त्यांचं नाव घेतलं जातं.
आम्ही नाही, हेमंत गोडसेंचा पराभव म्हणजे मराठा मराठ्यांमध्ये आमचं काय व्हायचं होत्या ना, आम्ही आमच्या कोणत्या उमेदवाराला पाडायचं, कोणाला निवडून आणायचं, कोणाला काय करायचं करू द्या ना. तुम्ही मतांची बेरीज जातीय समीकरणाने करताना मग भुजबळांना तुम्ही काय गिफ्ट देताय का मराठ्यांच्या विरोधात आल्यामुळं?
हे कोण करतंय पण मग भुजबळांना पुढे आणतंय कोण नेमकं, कोणाचा डाव असतो?
कोण करणार आहे? भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस सोडून कोण करणार आहे हे? अहो, भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस यांचा हा भुजबळ हा प्यादा आहे आणि त्या प्याद्याला त्यांनी मराठा आरक्षणाच्या समोर बरोबर वापरलं आणि ते वापरत असताना आज त्यांना ते गिफ्ट देत आहे. अहो, इथं कोणता माणूस आहे मला सांगा भारतीय जनता पार्टीचा का तो म्हणतोय भुजबळांना तिकीट द्या? इथं कोणता राष्ट्रवादीचा माणूस आहे तो म्हणतोय का भुजबळांना तिकीट द्या?
आणि विशेष म्हणजे त्यांचं नाव चर्चेत नव्हतं, अगदी दोन दिवसापासूनच सुरुवात झाली.
अहो, राष्ट्रवादीकडून आतापर्यंत इच्छुक चेहरे बघा ना कोण आहे. जरी निवडणूक लढायची तर त्यांच्याकडून इच्छुक चेहरे कोण आहे? भलतेच आहे. हे मराठा समाजाला डिचवण्यासाठी, मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी जर भुजबळांना ह्या मतदारसंघात जर उमेदवारी देणार असाल तर अठ्ठेचाळीस मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांना त्याची किंमत मोजावा लागेल. कारण मराठा समाजाने भुजबळांनी विरोध, सरळ सरळ विरोध केलेला आहे भुजबळांनी. भुजबळ आमचे दुश्मन नव्हते, पण भुजबळांनी ज्या पद्धतीनं मराठा समाजाला टार्गेट केलं, मराठा समाजाच्या प्रत्येक गोष्टीत खोडा आणला, ते भुजबळ आज आमचे एक नंबरचे दुश्मन आहे.
सकल मराठा समाजाकडून तुमचं नाव चर्चेत आहे की भुजबळ जर उभे राहिले तर भुजबळांच्या विरोधात करण गायकर लढतील.
शंभर टक्के मी माझ्या याच्यामध्ये अजेंडामध्येच टाकलंय, भुजबळ येवल्यात निवडणूक लढले तर मी येवल्यात लढणार, भुजबळ नाशिकमधून लढले तर मी नाशिकमध्ये लढणार, भुजबळ माजलगावला जरी गेले ना आता परत तरी मी तिकडे जाऊन निवडणूक लढणार भुजबळांच्या विरोधात. का तर भुजबळांनी आम्हाला तेवढं सतवलंय, आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवलंय. ज्या ठिकाणी भुजबळ निवडणूक लढतील त्या ठिकाणी तुम्हाला करण गायकर शंभर टक्के पाहायला मिळेल. तुम्हाला आत्ताही सांगतो, नाशिकच्या लोकसभेची जर निवडणूक झाली तर मी मराठा क्रांती मोर्चाकडून इच्छुक आहे, मी समाजाला उमेदवारी मागितलेली आहे. उद्या मराठा योद्धा
तुमची काल बैठक झाली, त्याच्यात काही चर्चा झाली असेल?
हो त्याच्या चर्चा झाली त्या ठिकाणी सामूहिकपणे सर्वानुमते जवळपास सगळ्यात एक नंबरची पसंती मला ती जगजाहीर आहे. मी काय असं माझं स्वतःचं काही सांगत नाही, पण ह्या मतदारसंघामध्ये माझं नातं गोतं असेल, या मतदारसंघाशी माझी नाळ असेल, ह्या मतदारसंघात मी गेल्या अनेक वर्षापासून समाजाचं काम करतोय, पंधरा सोळा वर्ष झाले. शेतकऱ्यांसाठी मी आंदोलनं केली आहेत, कामगारांसाठी आंदोलन केले असेल, एम पी एस सीच्या यू पी एस सीच्या पोरांच्या परीक्षांसाठी मी आंदोलन केले असेल, वसतिगृह मिळावं म्हणून मी आंदोलन केले, सारथी शिक्षण संस्था नाशिकमध्ये तिचं विभागीय केंद्र यावं याच्यासाठी आंदोलन केले असतील, अनेक गोष्टींसाठी. त्यानंतर तुम्हाला सांगतो ते बारा तेराशे मुलं जे जॉईनिंग पासून वंचित होते त्या मुलांसाठी आंदोलन असेल, असा कोणताही घटक नाही का त्याच्यासाठी मी आंदोलन केलं नाही, त्या गोष्टीला न्याय मिळाला नाही. या शहरामध्ये ग्रामीण भागातला कोणताही माणूस हॉस्पिटलची समस्या असेल, त्याचा वैयक्तिक शासकीय कार्यालयातला काही प्रश्न असेल, त्यांनी जर आम्हाला सांगितलं असेल तर त्याचं त्या मिनिटाला काम करण्यासाठी आम्ही गेलो असतो. म्हणून लोकांनी काल पसंती दिलेली मला आणि त्या पसंतीच्या जोरावर तो एक अहवाल आमच्या सात लोकांनी जरांगे पाटलांकडे पाठवला. शेवटी अंतिम निर्णय हा जरांगे पाटील घेणार आहेत. त्यांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असेल, त्याच्यात काही दुमत नाही. समाजाने ठरवलंय ना.
पण मग तुमचं असं ठरलंय की फक्त भुजबळ उभे राहिले तरच तुम्ही उमेदवारी करणार की कोणी असलं तरी उमेदवारी?
नाही, माझं भुजबळ असेल तर उमेदवारी आहे. हे बघा, शेवटी मी ज्या समाजातून काम करतो ना, मग त्यावेळेस दुसऱ्याला संधी दिली पाहिजे ना, सगळंच मलाच पाहिजे या मताचा मी नाही. भुजबळ जिथे
आज त्यांच्या बाबत बरेच म्हणजे बॅनर देखील भुजबळांच्या विरोधात पाहायला मिळाले, काय वाटतंय याबाबत?
हाच तर जन जनतेचा रोष आहे. हा महाविकास आघाडीला कळत नाही. तुम्ही म्हणता अबकी बार चारशे पार आणि तुम्ही पडणारे उमेदवार देता, याचा अर्थ काय? तुमच्या मनात खोटे, तुम्हाला ही जागा गेली चालेल पण मराठ्यांना सोडायचं नाही असा जर महाविकास आघाडीचा डाव असेल तर अठ्ठेचाळीस जागा तुम्हाला गमवावं लागतील. जरांगे पाटील ज्या ज्या ठिकाणी उमेदवार देतील यांचे त्या त्या ठिकाणचे उमेदवार पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि आम्ही जातीय समीकरण मानणारे लोक नाहीत. पण भुजबळ साहेबांनी या मतदारसंघात दोन नंबरला मतदान कोणाचं आहे? आदिवासी समाजाचं आहे. त्या आदिवासी समाजात धनगर समाजामध्ये वाद कोणी लावले? भुजबळांनी लावलेले, लक्षात घ्या. न्हावी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये वाद कोणी लावले? भुजबळांनी लावलेले. त्याच्यामुळे भुजबळांना ओबीसीचे मतं मिळू शकत नाही. ओबीसी सोडा हो, भुजबळांना म्हणा तुम्ही माळी समाजाचे तरी मतं पूर्ण पाडून दाखवा. तो माळी समाज तरी तुमच्याबरोबर पूर्ण आहे का? अहो काय सम आदिवासी आणि धनगर समाजाचं काय काय गरज होती वाद लावायची? आदिवासी समाज बिचारा त्याचा त्याच्या कष्ट करत, धनगर समाजाला सुद्धा ओबीसीत आरक्षण आहे ना, त्या असताना सुद्धा तुम्ही आदिवासींचं आरक्षण त्यांच्यात घुसा आदिवासी समाजामध्ये, हे सांगणारे भुजबळ आहे. आणि तो समाज दोन नंबरला आहे. एक नंबरला मराठा समाज, दोन नंबरला आदिवासी समाज या मतदारसंघात. हे राजकीय पक्षांना त्यांच्या नेत्यांना कळत नाही का हे सगळं त्यांच्या विरोधात आहे? आज न्हावी समाज, एका न्हावी समाजाच्या दुकानात दिवसभर किती लोक जातात हो? तो न्हावी समाजाच्या पोटावर पाय देण्याचं, त्यांच्या नोकऱ्या हिसकावण्याचं काम ह्या भुजबळांनी पाप केलेलं आहे. आणि त्या भुजबळांना तुम्ही नाशिकमध्ये उमेदवारी देणार? हे कदापि खपवून घेणार नाही. आमची उमेदवारी मराठा क्रांती मोर्चाची आहे. आणि मतांचं ध्रुवीकरण ध्रुवीकरण हे जे काही पक्षाला वाटत असताना सोडून द्या. याच्या पहिले बी चौरंगी तिरंगी लढती झाली आहे नाशिकमध्ये आणि तेव्हाही भुजबळ पावणे तीन लाखाच्या मताने आम्ही पाडलेत. त्याच्यामुळं फार काही पक्षांनी स्वतःची काही ते करू नये. बघा, तुम्हाला मराठा समाजाचा रोष ओढून घ्यायचा नसेल तर भुजबळांना उमेदवारी द्यायची नाही. तुम्ही द्या ना हेमंत गोडसेंना, तुमचे रनिंग खासदार आहे, आम्ही आमचं पाहू ना. कोणताही मराठा पडू नाही तर कोणी निवडून येऊ, तुम्हाला काय गरज पडली आमच्यात ना खुपसायची? द्या त्यांना उमेदवारी, त्यांचा दावा आहे ना. बरं, त्यांना नका देऊ, त्या पक्षाकडून कोणत्याही मराठ्याला दुसरा कोणताही द्या, त्या राष्ट्रवादीचा द्या, पण मराठा द्या ना.
म्हणजे दुसरा कोणताही उमेदवार द्या असं,
तुम्ही भुजबळांना का उमेदवार देता? भुजबळ इच्छुक नाहीये. भुजबळ इच्छुक नसताना तुम्ही का त्यांना देता?
कारण भुजबळांचं नाव चर्चेत नव्हतंच अगोदर.
अहो, ते निवडणूकच लढणार नव्हते, त्यांची अजूनही मानसिकता नाही. पण कसं आहे भुजबळांचं, आलेली संधी सोडायची नसती. हे भुजबळ पडले, दोन वेळा पडले त्यांना काय वाटलं नाही, आता तिसऱ्यांदा पडले त्यांना काय वाटणार आहे? आणि मग काय करायचं, तुमच्यामुळे मी पडलो. आणि ती आमिष करून राज्यसभेचं तिकीट मिळवायचं असेल भुजबळांना, कारण येवल्यात तर काही ते निवडून येणार नाही, मी त्यांना निवडून येऊ पण देऊ शकत नाही.
संभाजीनगरमध्ये सकाळपासून अशी चर्चा आहे की मराठा समाजामध्ये फूट पडली आहे, कारण संभाजीनगरमध्ये बैठकीदरम्यान जो राडा झालाय त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
बघा, राडा बिडा काही नसतो. काल सुद्धा नाशिकमध्ये काहीच झालं नव्हतं, काही झालेलं नाही. अहो, बोलता बोलता समाज बांधव एवढा मोठा समाज आहे, कोणाला तरी बोलायला नाही मिळालं तर तो ओरडून बोलणार ना, मला बोलू द्या. कोणाच्या मनासारखं थोडंसं नाही झालं तर तो त्याच्यावर व्यक्त होणार ना. व्यक्त होणं म्हणजे राडा नसतो. आणि एवढ्या मोठ्या समाजात इतनी बडी बडी शहरों में छोटी छोटी बातें होती रहती आणि ते समाज बांधव परत एकत्र बसले, असं काही नसतं. शेवटी काय आहे, त्या ठिकाणी राजकीय पक्षांनी जरा त्याला मीडियाच्या माध्यमातून हवा देण्याचा प्रयत्न केला, परंतु मराठा समाज हा एक संघ आहे, एक संघ राहील. संभाजीनगरचे आमचे मराठा समाज बांधव फार स्पिरिट आहे, त्यांच्यामध्ये एक द्वेष.
ते खैरेंच्या म्हणजे खैरेंचे कार्यकर्ते काही पैसे घेऊन आल्याचा तो आरोप होता.
आता तिथे काय परिस्थिती झाली आम्ही बघितली नाही, पण एक सांगतो, समाज एक आहे, एक राहील. अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात. आम्ही तिथं जाऊन बघू, काय असेल तर दोन समाज बांधवांचे जर काही वाद असतील तर मिटू. शेवटी आम्ही समाज बांधव आहे, आम्ही भाऊ भाऊ आहोत आणि भावाभावात किती वाद झाले तर ते काही टोकाचे नसतात, ते क्षणिक असतात. आणि ते वाद कशावरून असतील तर समाजाचा एक चांगला प्रतिनिधी द्या याच्यासाठी असतील. चांगल्यासाठी वाद झाले तर अडचण नाही ना. जर एखाद्या पद्धतीनं जर कोणी चुकीचा उमेदवार त्या ठिकाणी येत असेल, एखाद्या चांगल्या माणसासाठी जर तिला भांडण झालं असेल तर त्यात वाईट मानून घेण्याचं काही कारण नाही. मराठा समाज हा खूप मोठा आहे आणि मीटिंगमध्ये तेवढी मोठी गर्दी असते. आता गर्दीत सगळ्यांचं एकमत होईल असं होऊ शकत नाही, त्याच्यातून तो प्रकार झाला असेल त्याचं दुर्लक्ष आम्ही करतो. आणि पुढे जा पुढे जाऊन तुम्ही बघा, संभाजीनगरमध्ये मराठा समाजाचा उमेदवार शंभर टक्के निवडून येईल. जितका वाद तितका फायदा आहे आमचा.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरा पर्सन शुभम जाधव सह मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra live, Nashik.